राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना, भावांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. लाडक्या बहिणीसाठी आज अतिशय मोठा निर्णय घेण्यात आला, ज्यामुळे महिला प्रचंड खुश झाल्या आहेत. राहिलेल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना आज 31 डिसेंबरपर्यंत म्हणजे आज संध्याकाळपर्यंत त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. आणि आता नवीन वर्षाला म्हणजे 1 जानेवारीपासून लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो 2100 रुपये प्रमाणे वितरित केला जाईल. मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली आहे. आता मिळालेल्या सूत्रानुसार म्हणजे हे जे हप्ते आहे तुम्हाला जानेवारीच्या पहिल्या हप्त्यामध्येच जसं 1, 2, 3 तारखेपर्यंतच तुमच्या अकाउंटमध्ये सर्व पैसे जमा होतील. आता मला कमेंट करून सांगा किती महिलांना पैसे मिळाले आहे, कोणाकोणाला पैसे भेटले आहे. ज्यांना भेटले आहे त्यांनी पण कमेंट करा आणि ज्याला नाही भेटले त्यांनी पण मला कमेंट करा, जेणेकरून मला समजेल की किती महिलांना पैसे भेटलेले आहे. राहिलेल्या लाडक्या बहिणींना 100% आज संध्याकाळपर्यंत पैसे भेटणारच. आतापर्यंत तुम्हाला 1500 रुपये आलेले असतील आणि ज्यांना 1500 रुपये आलेले नाही त्यांनी काय करायचं आहे, मोबाईलवरती एका मिनिटात चेक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मोबाईलवरती चेक करता येत नसेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला यावरती सविस्तर माहिती देईन आणि कसं एका मिनिटात चेक करायचं हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता तुम्हाला 1500 नाही तर 2100 रुपये वाटप सुरू होणार आहे. हे 2100 कोणाकोणाला दिले जाणार आहेत सर्व माहिती आपल्याकडे आलेली आहेत. सर्वात प्रथम पाहूयात लाडक्या बहिणीसाठी दोन अजून मोठ्या खुशखबर आलेल्या आहेत. पहिली म्हणजे ती सर्वात मोठी आनंदाची बातमी की जानेवारीच्या हप्त्याविषयी गुड न्यूज आली. जानेवारीचा हप्ता लगेच सुरू होतोय. लाडकी बहीण योजनेसंदर्भात दुसरी आनंदाची बातमी समोर आली, ती म्हणजे 130,000 रुपये घरासाठी मिळणार, त्याचं सर्वेक्षण सुरू झालं आहे. यादी जाहीर झाली, कोणत्या महिलांना घरासाठी 13,000 मिळणार, 20 लाख महिलांची यादी तयार. सोलर देखील मिळणार आहे, कोणत्या महिलांना सोलर सिस्टम मिळेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कोणत्या महिलांना गाडी म्हणजेच वाहन घेण्यासाठी 80,000 रुपये मिळतील. संपूर्ण सविस्तर आज जाणून घेतोय. पण सगळ्यात महत्त्वाची अडचण जी थोडीशी दुःखद आहे, काही लाडक्या बहिणींना अजूनही पैसे मिळाले नाही, तर काहींना कमीच पैसे मिळाले, काहींना अजून डिसेंबरचा हप्ताच मिळाला नाही, काहींना गॅसचेच पैसे मिळाले नाही. तर त्यांनी ही गोष्ट तातडीने चेक करायची आहे. पहा, अजूनही तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर मोबाईलवर एका मिनिटात चेक करून घ्या. ती कशी चेक करायची तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तुम्हाला जर हे पैसे आज संध्याकाळपर्यंत म्हणजे 31 डिसेंबर आज संध्याकाळपर्यंत आले नाही तर तुम्हाला पुढचे पैसेसुद्धा येणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ सविस्तर पहा, कुठेही स्किप नका करू.
लाडक्या बहिणींना 1 जानेवारी 2025 पासून तुम्ही बघू शकता 2100 रुपये देण्यात येणार आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज तुम्ही याला म्हणू शकता. नवीन वर्ष सुरू व्हायला काही तास बाकी आहे. लाडक्या बहिणींना 1 जानेवारीपासून 2100 रुपये वाटप होणार आहे. पहा, डिसेंबरचा हा आता डिसेंबर संपत आल्यावर मिळाला, म्हणजे डिसेंबरचा महिना संपत आल्यावर 1500 रुपये खात्यात आले. शेवटच्या हप्त्यात पैसे हप्त्यात आले. आता तसं होणार नाही. जानेवारीला 1 तारखेलाच तुम्हाला हप्ता मिळणार आहे. सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, 1500 मिळत होते तर आता 2100 रुपये याप्रमाणे पैसे देणार आहे. फक्त तुम्ही महिलांची विशेष पात्रता देखील तुमचं पाहणं गरजेचं आहे. आणि ज्यांना अजूनही पैसे आले नाही आणि ज्यांना पैसे आले असतील त्यांनी देखील हे चेक करा, कारण की विशेष सूचना ही राज्य सरकारकडून जारी करण्यात आली. देवेंद्र फडणवीस यांनी 7व्या हप्त्यासाठी मोठी घोषणा करून टाकलेली आहे. तुम्ही भाषण देखील बघू शकता. लाडक्या बहिणींना 1 जानेवारीपासूनच आम्ही खात्यात पैसे जमा करणार आहोत, ते सुद्धा 2100 प्रमाणे जमा करणार आहोत. तर यापुढे जो हप्ता आहे तो सर्व एकाच तारखेला येणार आहे किंवा 2-3 तारीख, जास्तीत जास्त 3 तारखेपर्यंतच तुमचे पैसे अकाउंटवरती येणार आहेत. हे पहा, आता डिसेंबरचा हप्ता डिसेंबरच्या शेवटच्या दिवशी आला तर आता तसं होणार नाही. जानेवारीचा 1 जानेवारीला, फेब्रुवारीचा फेब्रुवारीच्या सुरुवातीला, मार्चचा मार्चच्या सुरुवातीला आता वाट पाहण्याची गरज नाही. जसं प्रत्येक महिन्याला पगार भेटतो तसं तुम्हाला प्रत्येक महिन्याला 1, 2, 3 तारखेच्या आत तुम्हाला पैसे भेटणार आहे. तसं सरकार हे ॲडव्हान्स पैसे देणार आहे. तुम्हाला 1 तारखेलाच त्या ठिकाणी पैसे येणार आहे, ते पण DBTच्या माध्यमातून. तर DBT direct bank ट्रान्सफरच्या माध्यमातून हा प्रयत्न केला जातो आहे. DBT एकत्र जोडून आता एकच बटन दाबून एकाच तारखेला सर्व पैसे येणार आहे. सुविधा उपलब्ध करून ठेवलेली आहे. यादी फायनल झालेली आहे. 7व्या हप्त्यासाठीची 2100 रुपयाची आता 2-3 दिवसात वाटप होणार आहे. 2-3 काय, तर आज झाला 31 डिसेंबर, तर उद्यापासूनच सुरुवात होणार आहे. हे बघा लाडक्या बहिणींनो, विरोधकांनी भरपूर टीका केली की सरकारकडे पैसे नाही, सरकारच्या तिजोरीत पैसे संपलेले आहे, तुम्हाला इथून पैसे भेटणार नाही, ही योजना जी आहे ती सरकार निवडून आल्यावर तुम्हाला पैसे भेटणार नाही. परंतु तसं काही झालेलं नाही. जे वादे केलेले होते देवेंद्र फडणवीस यांनी, उपमुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे भाऊ यांनी, ते सर्व या वादे ते पूर्ण करत आहेत.
राज्यात आतापर्यंत 21 जिल्ह्यात पैसे वाटप झालेले आहे. 21 जिल्ह्यात पूर्ण पैसे कंप्लीटपणे वाटप झालेले आहे. पहिल्या टप्प्यात 67 लाख आणि त्यानंतर उरलेल्या महिला अशा 234,000 महिला ज्या आहेत तर त्यांना 2 कोटी 34 लाख महिलांना हे पैसे मिळाले. आता तुम्हाला अजूनही पैसे मिळाले नसतील किंवा तुम्हाला कमीच पैसे मिळाले असतील तर त्याचं कारण काय, तुम्ही मोबाईलवर काय चेक करायचं ते सांगणार आहेत, ते लगेच पाहून घ्या. आणि दुसरी गोष्ट, कोणत्या महिलांना घरासाठी 1,30,000 आणि कोणत्या महिलांना गाडीसाठी 80,000, कोणाला मोफत सोलर मिळणार आहे, तर ही आनंदाची बातमी समजून घेतल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. राज्यात आज संध्याकाळपर्यंत पैसे वाटप होणार आहे, ती लिस्ट देखील तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. सरकार फक्त बोलणार नाही तर सरकार करणार आहे. यावर तुम्हाला एक गिफ्ट देखील देण्यात आलं आहे. ते गिफ्ट म्हणजे घराचं गिफ्ट, गाडीचं गिफ्ट. हे गिफ्टसाठी यादी तयार आहे, अंतिम यादी तयार आहे. कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होतील, कोणत्या जिल्ह्यात DBTद्वारे पैसे जमा होणार आहे, नंबर वाईज सिरीज वाईज तुमच्यासाठी एक लिस्ट जारी करण्यात आलेली आहे. लिस्टमध्ये तुमचा जिल्हा आहे का ते सगळ्यात आधी समजून घ्या. यामध्ये जिल्हा आहे बघा अकोला, त्याचबरोबर अहिल्यानगर जो पूर्वीचा अहमदनगर होता, त्यानंतर नाशिक, त्यापुढे संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूर आणि त्यानंतर जालना, जळगाव, बीड सर्व जिल्हे आहेत. मी सर्वांचे नाव सांगेन तर व्हिडिओ खूप मोठा होईल. सातव्या हप्त्यासाठी ही गोष्ट चेक करणं फार गरजेचं आहे. आधी तुम्ही गुगल क्रोमवरती जा, तुम्हाला इथे सर्च करायचं आहे माय आधार किंवा UIDAI. लक्षात घ्या, UIDAI असं सर्च करा किंवा माय आधार कार्ड असं सर्च करून क्लिक करून घ्या. पहिला जो ऑप्शन येईल UIDAI याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश करा किंवा मराठी करायची आहे. 2 मिनिटाच्या आत तुमचं DBT कसं चेक करायचं आपण पाहूयात. कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीने, आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. इकडे खाली तुम्हाला
खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी हे 3 नंबरचा ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify, register mobile number, mail ID, retrieve Aadhaar, get VID offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा, इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, इथे बँक सीडिंग्स आहे ते बघायचं आहे. आता याने कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचा आधार कार्ड घेऊन बसायचं आहे. आधार कार्ड नंबर इथे टाकायचा आहे. तुमच्यासमोर जो कॅप्चा असेल तो कॅप्चर व्यवस्थित भरा. तिथे कॅप्चा व्यवस्थित नाही भरला तर तुमचं व्हेरीफाय होणार नाही. व्यवस्थितपणे तो कॅप्चा भरा, नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ OTPवर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता आता तुमचा मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे. त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल. मेसेजचा जो OTP असणार तो OTP तिथे टाकून तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. इथे पाहू शकता की congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचे खातं तुमचं लिंक आहे, बँक सीलिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह आहे आणि तिथं ग्रीन टिकसुद्धा असेल तिथे. अपडेट डेट ही काही असू द्या, पण इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्राचं खातं आहे. तुमचं SBIचं असेल किंवा बंधन बँकचं असेल किंवा पंजाब नॅशनल बँकचं असू शकतं. आता राहिला प्रश्न घरासाठी जे आहे ती योजना सुरू केली होती घरकुल योजना, प्रधानमंत्री घरकुल योजनेमध्ये लाडक्या बहिणीसाठी विशेषतः त्या ठिकाणी तरतूद करण्यात आली आहे. ज्यामध्ये पूर्वीच्या अटी होत्या 13 अटी, त्यातल्या 3 अटी आता अगदी शिथिल करण्यात आलेल्या आहे. आता तुम्ही काय करा, पिठाची गिरणी शिलाई मशीनसाठी फॉर्म भरणे सुरू केले आहे. फॉर्म भरून टाका, लवकरच घरपोच शिलाई मशीन आणि पिठाची गिरणी मिळेल. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम.